मस्त मस्त आहेत टी शर्ट, मस्त आहेत हो. शर्ट पण छान आहेत.
शर्ट बघताय की टी शर्ट बघताय?
टी शर्ट बघूया. आम्ही दोन तीन दुकानं फिरलो बॅगांची, फायनली फिक्स झालं आहे. मी एक घेतली साईड बॅग, प्रज्ञूला ही आवडले, कलर पण छान आहे. आणि वर्षाने कुठले फायनल केले?
ह्या दोन बॅगामध्ये मी कन्फ्यूज झाले, कोणती घेऊ ते.
सेम वाटत आहेत. धना पावडर वगैरे, मिरची पावडर, असं सगळं मिक्स करायचं.
आणि मिरची पावडर.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललेलो आहोत ट्रिपला. मुलांना सुट्टी पडलेली आहे दिवाळीनिमित्त, तर आत्ता काही आठवडा आहे मध्ये, तर त्यानिमित्ताने म्हटलं जाऊया कुठेतरी. आणि आमचा प्लॅन अचानक झाला आहे. आमची तिकीट वेटिंग लिस्ट होती, संध्याकाळी कन्फर्म झाले आणि रात्रीची ट्रेन आहे. सो आम्ही भराभर करायला घेतले आणि असं जायचं का प्लॅन फिक्स नव्हतं. म्हटलं ठीक आहे, तिकीट जर कन्फर्म झाले तर जाऊ, नाही तर नाही. पण तिकीट नशिबाने कन्फर्म झाले आणि आम्ही पुढचे दोन तीन दिवस जाणार आहोत ट्रिपवर. सो इकडे बघा आमचे मेंबर प्रज्ञू आहे, वर्षा इकडे, प्रांजल.
हाय,
आणि अचानक प्लॅन झाला आहे.
अचानक प्लॅन झालाय का? हां, मी केले ट्रिप.
आमचे बरेच वेळेस अचानक प्लॅन होतात. सो बघूया आता काय तयारी करायची आहे, तयारीसाठी काय काय
तयारी म्हणजे कपडे वगैरे सगळे आहेत रेडी, बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या आणायच्या आहेत.
हे बघा आणायचे आहेत काय काय गोष्टी.
हां हां, भरायचं आहे.
कपडे आमचे काढले सगळ्यांचे, प्रांजूचे, प्रज्ञूचे. सो भराभर करायची आहे आणि काही शॉपिंग करायची पण आहे.
हां,
प्रज्ञूला काय घ्यायचं आहे खाऊ
मला घ्यायची
अजून?
अजून काय?
ओके, प्रज्ञूचा दात बघा पडलाय वरती, दाखव ई कर असं.
एकच
हे बघा खिडकी झाले, येतोय हा दुसरा आलतोय इकडे.
एकच पडलं, परत दुसरा हलतोय.
प्रांजू, प्रांजू आपण कुठे चाललोय माहिती आहे तुला? नाही माहिती.
त्यांच्यासाठी मला माहिती आहे, पण नंतर सांगणार.
तुला तरी माहिती आहे का कुठे चाललोय ते?
<laughs>
तुला माहिती आहे कुठे चाललोय ते? यांना काहीच नाही माहिती. ठीक आहे, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल कुठे चाललोय ते.
हां,
तर बॅगा आपल्या आहेत इकडे, हे आमच्या तिघांच्या बॅगा, हे एक आणखीन एक लॅपटॉपची बॅग.
एक्स्ट्रा काढले आहेत, पण जेवढ्या होतील तेवढ्याच भरू आपण.
हां
तर एक बॅगमध्ये सगळं झालं तर मग एक दोन ठेवू, दोन बॅगाच भरू.
बरोबर. तर आमची ट्रेन आहे रात्रीची.
आता भरायचं बाकी आहे.
तर आत्ता आजचा हा व्हिडिओ खास करून शॉपिंगचा फक्त असणार आहे. आम्ही शॉपिंग करायला दुपारी जाणार होतो, परंतु आपले मसाल्याच्या ऑर्डर, सोड्यांच्या ऑर्डर होत्या, खूप लेट झालं. संध्याकाळी कुरिअर जातं, ते कुरिअर गेलं. आता थोडा निवांत झालं, म्हटलं थोडा चहा घेतलाय, आता निघूया. तर सगळ्यात पहिलं शॉपिंग करायला जायचं कुठे, पटकन जाऊया प्रज्ञू, नाही तर लेट होईल आपल्याला, परत भराभर पण करायचे आहे.
सगळ्यात पहिलं आम्ही गणेश मार्केटला चाललोय, तिकडून पहिले सुरुवात करूया शॉपिंगची, नंतर मग पुढे जाऊ.
दुपारचं गेलो असतं ना जरा निवांत शॉपिंग झाली असती, म्हणजे आपल्याला हवं ते बघता आलं असतं आणि गर्दी पण नसते रस्त्याला. उशिरा यायचा हा प्रॉब्लेम होतो, रस्त्याला गाड्या भरपूर आणि पार्किंगचा पण इश्यू होतो. तिकडे गणेश मार्केटला अशी जागा आहे, गजबज, दुपारी शांत असतं सगळं.
सीताफळ पण आहे, सीताफळ घेऊ ना, तुला आवडतात नाही पण.
हा इथे बिकानेर आहे ना, इथे पण खाऊचे दुकान आहे.
इकडे घेऊया का आपण?
हा इथे पण घेऊ शकतो खाऊ.
हा, इथे दोन स्वीटची दुकान आहेत.
हा
आपल्याला आता पाचच्या साईडला पार्किंग लावूया तिकडे, तर रस्त्यावर तिकडे आता कशी गर्दी असेल.
गाडी पार्क करूया इथे. इथे मच्छी मार्केट पण आहे,
हा मच्छी मार्केट नाही दाखवला आपण, जाऊया कधीतरी.
नाही दाखवला कधी. हम्म.
अच्छा, इथून गल्लीतून रस्ता आहे. आज मार्केट बंद आहे.
हा का म्हणून नसेल बंद, हे अर्धे दुकान बंद आहेत.
हे काय अर्धी दुकानं बंद दिसत आहेत. रॉंग टाइम आलो का आपण? आहे कुठे काय काय?
आहेत तसे बाकीचे.
तर तुला काय बघायचं कुठे?
इकडे बघूया ना आधी
हा चल मग इकडे काहीतरी वर्षाला घ्यायचं कानातला.
ड्रेसवरती वगैरे.
काय बघायचं कानातला?
हा तेच बघते ड्रेसवरती.
Single piece
हा
झुमके आहेत इथं.
छोटे नाहीत का?
दुसऱ्या दुकानात बघूया जरा, फिरूया अजून.
हा चालेल हॉटेल. चला
मास्क होता ना तुझ्याकडे?
ते कडे दाखव, कडे. थांबा एक मिनिट, कडे बघू.
छोट्या मुलांचा आता मास्क नाही मिळत, बघूया तरी पण मिळालं तर.
ग्रीनवाले दाखव. हा खालचे दाखव.
पद्मूला मास्क घालायला आवडतं ना पद्मू? का आवडतं तुला? धूळ बस जाते म्हणून? मग असंच का? आता तर कोरोना गेलाय ना, कोरोना गेला आता. तो इथं होता ना कोरोना, तू लहान होता तेव्हा, त्याला आठवत पण नसेल. त्या जन्माच्या टायमाला कोरोना आलेला, तर मास्क घ्यायला किती गर्दी असायची. मोबाईल कव्हरपासून, शूजपासून, कपड्यांपासून ए टू झेड गोष्टी इथे पण ह्या मार्केटला मिळतात. हा गणेश मार्केट. इथे पण टोपी आहे. थांब जरा, इथे बघतो, मला व्हाईट टोपी बघायची. गणेश मार्केटला आलो की गणपती बाप्पाच्या इथे पाया पडायचं. चप्पल बाहेर काढ इकडे. गोबो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय पडला ना तो? हात हात जोड. हा, चला कानात सांग आमचा प्रवास मस्त होते. सांग, जा बोल काहीतरी.
माझे कानातले झाले बघून, बघूया बाकी आता दुसरा काय.
गणेश मार्केट खूप मोठा आहे, खूप चॉईस आहे इथे. आणि आम्ही बऱ्याच वेळेस इकडेच येत असतो तेव्हा आम्हाला कधी सणासुदीला गावाला जायचं असतं, कुठले काही शॉपिंग करायचं असतं. इथे नाही मिळालं मग डीमार्ट Zudio, नाही तर मग ओल्ड Panvel साईडला खूप ऑप्शन आहेत.
इथे मला पर्स बघायची होती साठी.
मार्केट खूप मोठं आहे. इकडे आलो मी पर्स बघायला वर्षाला. छोटीवाली
हा अशी एका साईडला घेतो ना आपण ट्रॅव्हल म्हणजे कुठे.
हे तशीच आहेत का?
हा हम्म लांब असतात पट्ट्या.
पट्टा लांब असेल याचा. हा कुठे असं गेलो तर मार्केटला वगैरे आपण तिथून.
हा हा
तुला घेतली ना छोटी ट्रॅव्हल बॅग तुझी?
कुठली?
अजून ती आहे ना आपण घेतलेली ती कलरफुल वाले बॅगवाले खूप आहे तिकडे.
हां, इथे मी घेतली होती लास्ट टाइम बॅग, छान असते.
हां, हे कितीला?
पप्पा, मला ही बॅग हवी.
थ्री फिफ्टी.
हे कितीला आहे?
हे थ्री फिफ्टीला आहे, सिक्स फिफ्टीला आहे.
हे असं ट्रॅव्हलसाठी छान आहेत ना?
छान आहे, मस्त वाटतात, क्वालिटी चांगली वाटते. तुला कुठली आवडली? तुला ही आवडली? तुझ्या एवढीच आहे, छोटीशीच आहे. तुझे कपडे याच्यामध्ये भरणार तू?
आता
चला घेऊया मग.
प्रांजू दिदी आली तर म्हणे मला घ्या ही बॅग, मस्त आहे ना?
मला ही हवी पण. ठीक आहे.
हा, तुला घे काय ह्याच्यात घेशील पण
काय घेशील त्यामध्ये तू?
घे सगळं
खाऊ.
जेवण वगैरे बघूया कशी ओपन करून.
हां, कितीला आहे होई? नऊशे पन्नासला आहे. महाग बघा किती आहे.
संपल ब्रँडेड आहे, छान आहे.
क्वालिटी छान आहे पण एक नंबर आहे.
हो, मस्त आहे रे.
हां, मेकअपसाठी वापरतात, मेकअप बॅगा बोलतात.
हां हां, अच्छा, हां हां.
हां, लहान मुलांसाठी पण चांगले आहे म्हणजे ते.
हम्म.
आम्ही दोन तीन दुकानं फिरलो बॅगांची, फायनली फिक्स झालं आहे. मी एक घेतली साईड बॅग, प्रज्ञूला ही आवडले, कलर पण छान आहे. आणि वर्षाने कुठले फायनल केले?
ह्या दोन बॅगामध्ये मी कन्फ्यूज झाले, कोणती घेऊ ते कळत नाही.
सेम वाटत आहेत. अच्छा, म्हणजे फक्त ब्लॅक आणि ब्राऊनचं.
ब्लॅक आणि ब्राऊन आहे, त्याच्यामुळे मला जास्त ब्लॅक बरी वाटते ह्याच्यापेक्षा.
तुला कुठली आवडलेली? हां, मग तीच घे, आवडते तीच घे, परत कन्फ्युजन नको करू.
हां, मला ही आवडते. एक लाईट कलर आहे ना माझ्याकडे, मग डार्क कलरमध्ये हे घेते
हां चला, बॅगांची शॉपिंग झाली आमची. ही शॉपिंग ॲक्च्युली अगोदर करावी होती. <laughs> दोन तीन तासात फक्त गाडीत बसायला आणि आलो आहे मी.
शॉपिंग करायला. आता आमची गणेश मार्केटची खरेदी झाली, आता Zudio मध्ये जातोय आम्ही. तिकडे बघूया ह्यांना काहीतरी घ्यायचं थोडंसं टी शर्ट वगैरे, आणि मग खाऊ वगैरे घेऊन मग घरी जाऊ. झुडिओला गर्दी आता आहे की नाही बघूया जाऊन, आहे की नाही ते आता नसेल. चला आलोय आता Zudio मध्ये पोचलोय. गर्दी तेवढी नाही वाटत आहे. तुला काय घ्यायचंय Zudio?
काय खायचे खायचे.
हा, जायच्या टायमालाच आमची शॉपिंग झाले, कारण तिकीटचं नक्की नव्हतं ना, म्हणून आम्ही काय केलं नव्हतं. म्हटलं झालं तर जाऊ, नाही तर काय नाही, पण झालं. बघूया. हा
आम्ही दिवाळीला आलो शॉपिंग करायला प्रांजू पद्मूच्या टायमाला इकडे.
हा,
व्हिडिओ बनवलेला तर टाकलाच नाही आपण तो
बनवला होतं, कुठे टाकलाय आपण?
व्हिडिओ बनवलेला आम्ही.
तेच तर. आम्ही जातोय आता पहिल्या माळ्यावरती.
पहिल्या माळ्यावर लिफ्टमध्ये जाऊ शकतो, चालत जाऊया जरा. Zudio खूप चालतो इकडचा, आणि Panvel साईडला प्रजापतीच्या बाजूला आहे. मस्त मस्त आहेत टी शर्ट, मस्त आहेत हो. शर्ट पण छान आहेत.
शर्ट बघताय की टी शर्ट बघताय?
टी शर्ट बघूया.
हे बघ, इथे टी शर्ट असणार बहुतेक.
हां, टी शर्ट पण तिकडे हे बघ, टी शर्ट तिकडे आहेत.
टी शर्ट इथे असतील ना त्या साईडला.
हा हाताचे की फुल हाताचे?
हा पदाच चांगला वाटतात ना.
हा पण कलर छान आहे.
मला व्हाईटमध्ये हवं इथे.
हा बा, हा व्हाईट एक आहे.
हां, मस्त वाटतं ना, एक नंबर वाटतंय.
हा मस्त वाटतं कलर, जीन्सवरती छान जाईल तुम्हाला.
हां, तो मी घेतो ना ट्रॅक पण, त्यावरती पण चांगला जाईल.
हां, कलर छान आहे, घ्या हा एकदम.
एक्सेल घ्यायला लागेल ना. हां, एक्सेलमध्ये घेतो. एक नंबर कलर आहे.
काय करायचं?
बेबीला बघायचे आहेत का प्रांजू दीदीला कपडे?
नको तिला.
हे शॉर्ट पण छान छान आहेत.
एक्सेल घेऊ की लार्ज घेऊ?
रिजनेबल रेट रेट असतं, एवढं पण महाग नसतात, पण ठीक आहे, छान असतं.
छान आहे.
इकडे लहान मुलांचे पण छान छान असतात. दिवाळीच्या टायमाला आम्ही आलो होतो, अदूला आरूला वगैरे इथूनच शॉपिंग केली होती आम्ही. हे इथे मस्त मस्त असतात, एक कलर छान छान.
कधी कधी लाईन खूप असते इथे.
जा ट्राय करा. आम्ही जातोय खाली तोपर्यंत हे दोन टी शर्ट घेतलेत. बिल्डिंगला लाईन लावतो, ते लाईन असते, परत वेळ जाईल त्याच्यामध्ये. इकडे लेडीजचं पण छान छान कलेक्शन असतं बघायला, भारी भारी एकदम.
चला, जोडीची शॉपिंग झालेली आहे. टी शर्ट घेतल्यात खास करून.
हो, तुम्हालाच घेतले, माझी मागे झाली होती ना शॉपिंग.
वर्षाने तुला घेतली, मलाच घेतले फक्त. हम्म चला निघूया, शॉपिंग झाले फायनली.
चला
चलो.
चला मेडिसिन घेऊया आता आणि खाऊ थोडंसं.
हां, बाकीचं काय राहिला घेऊया.
हां,
बराच टाइम गेला तरी इकडे लाईन खूप होती. ॲक्च्युली वरचं काउंटर बंद होतं म्हणून लाईन होती, नाही तर झाला असतं पटकन. अर्धा तास त्यामध्येच गेला.
झुडिओच्या समोरच इथे मोमोजवाला आहे,
मोमोज आणि इकडे चिकन वगैरे मिळतात, कबाब वगैरे, रोल, शॉर्मा पण मिळतो.
मिळत असते. प्रज्ञूला खायचे होते मोमोज ना, तर आता घेऊया. चिकन व्हेज ना,
आम्ही पहिल्यांदा ट्राय करतोय, चांगला असेल, गर्दी खूप आहे इथे.
पप्पा, साधा वाला नको मला, मस्त कडक वाला.
कसा पाहिजे तो? तो पाहिजे ट्राय केलेला बोलतोय तो.
फ्राय केल्यावाला.
ये इकडे बस, ये इकडे. सुपर. आमच्या इथे आम्ही खायचो तिथे पण मस्त मिळतो, पण इथे पहिल्यांदा खाल्ला, टेस्ट थोडी लाजवाब आहे. मोमोज छान मिळतात तिकडे. आम्ही स्टीम मोमोज घेतले, काही पार्सल पण घेतले, व्हेज आणि नॉनव्हेज, प्रांजू वर्षासाठी.
हम्म
एक नंबर. दादाचा आहे, तीन वर्ष झाले ना इकडे.
हम्म.
छान आहे, मस्त. आम्ही मागच्या वेळेस दिवाळीत आलेलो तेव्हा म्हटलं टेस्ट करू, पण गर्दी खूप होती. पण यावेळेस निवांत खाल्ला, एकदम भारी. वरती मसाला, चाट मसाला टाकलेला, एक नंबर. सो कधी हा
प्रज्ञूला आवडलं का नाही? प्रज्ञूला जाम आवडतात ना, खूप आवडतात.
कधी आला झुडिओला तर जरुरी आहे इकडे, मस्त टेस्ट आहे, तुम्हाला आवडेल, फ्रेश असतं चिकन.
हा हा
चला दादा, भेटू, तुम्हाला शुभेच्छा.
चालेल, चला.
या रोडला गाड्यांची वर्दळ असते, दुकान तुम्हाला या बाजूलाच दिसेल. मोमोज बनवतात बघा इकडे. रत्नूला पाहिजे तो खाऊ आहे का इथे?
हा, असं काय झालं दबलं इथे?
ग्रीनवाला की ग्रीनवाला चांगला.
ते का गेले?
अजून काय घ्यायचं बघ.
अजून काय घ्यायचं आहे?
शॉपिंग झाली आमची. येताना आम्ही गहू वगैरे दळा दिलेले ते पण आणलेत ते गाडीवरती.
हा, पाव किलो द्या.
दीड तास आम्हाला गेला पूर्ण, दीड का जास्त, दोन तास. सात वाजता बाहेर पडलेलो, अडीच तास. खाऊ घ्यायचा थोडाच आणि निघायचं आहे. फक्त बॅग भरायची आता.
बघू टेस्टला कसं आहे.
हे काय आहे? लसूण चिवडा आहे.
लसूणची
मलाई चॉकलेट, एवढी मोठी मोठी चॉकलेट.
हो
चॉकलेट पण घेऊया.
ही नवीन वाली ही बाई ही घ्यायची.
तुला कुठले दूध मलाईचे चॉकलेट होते, मिल्की बार आहे बघ, मस्त मस्त आहे ते बघ.
हा घे ना बाप्पा, हे दोन.
रत्नाचा काय संपत नाही खाऊचा, नवीन नवीन सांगतो काय ना काहीतरी.
सोया स्टिक दोन द्या
तो खास खाऊसाठी झालाय. ह्याचे कपड्यांची शॉपिंग ऑलरेडी झालेली होती.
आणि एक फ्रुटी द्या. बस झाले ना?
झाली काय फायनली?
बस.
नाही झाली.
किती घेतला तर थांबलेच तरी अजून संपत संपणार नाही.
ह्याचे किती झाले?
ते घेतलेलं ना आपण घरी आहे ऑलरेडी त्यातला.
नाही आहे.
त्यातला घेतलंय की ह्यातलं घे, दोन घे.
साठ.
मग घेते ना.
चला फायनली आमचे दोन अडीच तासाची शॉपिंग झालेली आहे आणि चाललो आहे घरी आता. तिकडे बाजूला पण सेम स्कूटीच लागले.
ओ करंट लागला.
असं होतं कधी कधी सेम स्कूटीवरती बसतो जाऊन आपण. मग नसीब आमचं सामान आहे इकडे.
टाको आता राहायला राहायला गेलेलं बघू
आता तिकडे राहायला गेलं बघू तिकडे काय.
तो मोठा घ्यायचा ना, एवढा नाही.
नंतर.
अरे मोठाच आहे, दोन वेगळे फ्लेवर घेतले म्हणून तो एकत्र करून मोठाच झाला तो.
अचानक प्लॅन झाला ना, तिकीट बुक नव्हती झाली ना.
प्रांजूने दरवाजा बंद करून ठेवला नव्हता. मला फोन केला.
हो ना, टाइमपास, फुल टाइमपास.
बाय.
चल झाली तयारी तुझी?
आणलं पण प्रांजूचे कपडे ऑलरेडी,
खाऊ हे बघ, हे पाहिजे होते ना ते दोन बाबा बोलले दोघे जण वेगवेगळे फ्लेवर.
दोघांची शॉपिंग ऑलरेडी झालेली होती. मला फक्त तिकडे जायचं होतं.
हे बघ खाऊ काय काय आणलंय, फ्रूट वगैरे.
आम्हाला
तुला कुठला पाहिजे? ग्रीनवाला. ग्रीनवाला मस्त होता ना प्रांजू?
हा
ग्रीनवाला छान लागतं ना?
तो तिखट लागतं.
हम्म हा नाही एवढा खात नाही प्रज्ञूला काय माहिती काय आवडतं.
हा
मला आवडता.
कुठला आहे आता?
साधा केक नाही घेतलेला.
कधी काय घेतलंय बघितलं?
काय
मी नाही बघितलं का घेतलंस ते. अच्छा ते पर्स बघितली घेतली ती, अजून मग काहीतरी घेतलंस ना तू.
अजून पण काहीतरी घेतलंय.
मस्त आहे.
शू घेतले,
हे काढू का? हे घे तुला.
शू घेतलेस,
मला पण घे.
चप्पल घेतल्यात म्हणजे सँडल.
हे घे. वाव.
मस्त आहेत ना?
मस्त आहे.
मीच घाल. मला बाबूला काय
तुझे पाय सेम आहेत का प्रांजूचे?
बॅगा भरायचे,
पहिला म्हणजे आपल्याला तू बोललीस ना पराठा करायचा, ते कधी करणार आहे?
पराठे पण करायचे आहेत. मी करणार होते मेथीचे पराठे करायचे होते, पण ते मिळाली नाही मेथीची भाजी, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता ते तिखट पराठे बनवते ना.
मेथी बघत होतो आम्ही, मेथी राहिले कुठेच नाही मिळाले. दोन तीन दुकानं फिरलो.
हां हो हो बरोबर.
साधेवाले कर ना मग पराठे, मसालेवाले.
नाही मला दे.
चला.
आता काही लोकांना असं वाटत असेल भाऊ दिसत नाहीत व्हिडिओमध्ये घरी, तर
काय
हा
हा कारण सगळेच आता आपले पण पहिल्यापासून आपण सगळ्यांना असं व्हिडिओमध्ये दाखवत आलेलो आहे.
बरोबर
तर भाऊ आता जॉबला वगैरे लागलेत आणि ते आता जवळ ताई पण राहत आहेत ना
सरळ काढते.
बरोबर.
कामोठ्याला, ते त्यांच्या इथे राहायला गेलेत ते. पण ते दिवाळीला वगैरे आले होते, तुम्ही बघितलं असणार.
हो बरोबर.
त्यांचे पण आता नवीन म्हणजे फॅमिली इकडे सगळे शिफ्ट झाले, त्याच्यामुळे अधू पण असतो, तर ते तिथे असतात राहायला.
हो
तर काही लोकांना असं वाटत असेल की तुमचे अण्णा दिसत नाही व्हिडिओमध्ये वगैरे.
बरोबर. बरेच जण विचारत असतात ना त्या त्या व्हिडिओमध्ये.
हा तर आपण कसं पहिल्यापासून सगळ्यांना दाखवत आलो होतो व्हिडिओमध्ये ना, अचानक कोणी असं नाही दिसलं की कमेंट करतात काय काय लोक, पण ते येतात मध्ये मध्ये असतात, जाऊन येऊन असतात, असं काही नाही.
बरोबर. हम्म. हा हम्म बरोबर.
बाकी काय नाही.
बाकी काय नाही.
हा
चला आता आम्हाला तयारी करायची आहे पराठ्याची आणि नंतर निघायचं आहे. पण बघूया आता बाकीची तयारी आहे तिला किती वेळ लागतोय. लवकरात लवकर झालं पाहिजे. तर मेन म्हणजे कपडे भरायचे, दुसरं काय नाही, कपड्यांचंच आहे.
हो
आणि बॅगा तर आहेत रेडी आपल्या.
आता आम्ही चौघे जण जातोय ट्रिपला, सगळ्यांना काही ती नाही,
हां सगळ्या सुट्टी नाही. त्याच्याला पण कामावर असते ती, संडेची तर कामावरच असते.
ती पण कामावरती. हो हो बरोबर.
बऱ्याच वेळेस ती पण व्हिडिओ दिसत नाही, बऱ्याच जण तिला पण विचारत असतात.
हो हो ती पण असते.
म्हणजे प्रत्येकाचे जॉब वगैरे असतात, जिम्मेदारी पण आहे प्रत्येकाला, असं नको व्हायला.
हां, आणि प्रत्येकाची काय काय प्रायव्हसी असते. आणि नाही, काही लोकांना असं वाटत असेल बाबा का अचानक साईडला, असं काय नाही आहे. सगळे आम्ही एकत्रच आहोत, मिळून मिसळून असतो.
हां
आता तुम्ही बघितलं ट्रिपला वगैरे सगळे एकत्रच होतो.
बरोबर.
पण त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहायचं होतं म्हणून, आणि ते चांगल्या ठिकाणी जॉबला लागले.
हो तिथे पण तिथे पण त्याला वाटतं संडेचं काम असतं.
आणि काही लोक हां, सॅ सॅटर्डे संडे सुट्टी नसते त्यांना, असं आहे ते थोडक्यात तुम्हाला.
हां तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही गेलो चौघं आणि अण्णा आणि ही मावशीच्याच घरी आहे वाटतं.
<laughs>
हो ठीक आहे, ते त्यांना असं वाटणं साहजिक आहे.
साहजिक आहे.
ठीक आहे, तर चला आपल्याला जायचं आहे तर बॅगा वगैरे भरून घेऊ.
आता मी एक मी घेणार. आता माझी
हम्म
आणि मी काय घालू?
झाले, तू दुसरे घाल, तुझ्याकडे भरपूर
हम्म
माझी चप्पल तुला घातल्यास?
आहेत. नाही, माझी आहे.
मस्त वाटत, मला पण पाहिजे अशा.
दोन कलर होते याच्यामध्ये, एक ब्लॅक कलर होता.
छान आहे कलर.
काय काय अजून आहे का? पप्पाची शॉपिंग जास्त झाली आहे माहिती आहे?
तीन टी शर्ट घेतले मी.
हा, तू घेतलेला ना?
असं वाटते ना, असं होता पहिला.
नाही नाही
हा, असा आहे थोडासा वेगळा आहे कलर.
असा कुठे आहे माझ्याकडे? शर्ट आहे तो.
आणि मी एक दोन माझे कानातले घेतलेत मी. हे बघ ते कानातले छान छान घेतले.
वर्षाने कानातले घेतले.
वाव. दाखव दाखव दाखव.
चांगले आहे, मस्त मिळाले ते.
हो, आवडले तुला?
हा,
असे घेतलेत म्हणजे कशावरती, साडी बिडी ड्रेसवरती वगैरे घालायला.
मॅचिंग मॅचिंग आहेत.
हा,
काय चाललं याचा गेम? खिलाडी मॅन खलाशी बॉय खाऊचा फोटो काढतोय का?
फोटो फोटो काढतोय तो. काय खाणार आहे
आणि काय करणार आहेस?
हे प्रांजूसाठी घेतले दोन,
त्यातूनच.
भात भाजी आवडली का?
ते तिला आवडतात. ती मला म्हणत होती Zudio मध्ये आण.
ते पण खाल्लंय.
हां, पदू पप्पाने तिथे टेस्ट केले, आवडले तिथली टेस्ट छान होती एकदम. मग म्हटलं थोडी पार्सल पण घेऊया.
कधी मी खाल्लंय? हा नाही मी हा नाही खाल्लाय, हा हा खाल्लाय पण.
हां
का- काय खाल्लं असतो नाही?
नॉनव्हेज खाल्लं ना आणि हा, मी नॉनव्हेज आहे, तो व्हेज आहे.
हा,
हा, मी तो खातो मग. मग तुला हे दोन.
<laughs>
फायनली आमच्या बॅगांची पॅकिंग झालेली आहे. इकडे ह्या दोन बॅगा, ती एक बॅग प्रज्ञू रेडी झाला आहे. इकडे माझी एक बॅग, लॅपटॉप आणि कॅमेरा. तर आता जायचं आहे त्या अगोदर वर्षा म्हटली जाताना आपण पराठे घेऊन जाऊया, तर सकाळी नाश्त्याला होतील ते, त्यासाठी मी घेऊन चाललो आहे. आम्ही बऱ्याच वेळेस ट्रेनमध्ये असं प्लॅन करत असतो की जाताना काहीतरी नाश्ता न्यायचा, पण काही गडबडीत जमत नाही. पण यावेळेस आम्ही ठरवलं लेट जायचं चालेल, पण आपण नाश्ता घेऊन जाऊया काहीतरी पराठे वगैरे.
दही घेऊ थोडासा आणि सॉस घेऊ, छान लागतो काय.
मेन म्हणजे हे घ्यायचं होतं मला लोणचं,
हा, लोणचं पण आहे, ते लिंबाचं मिक्स लोणचं ते घेऊ.
ते घेऊया. हां पराठे हे मसालेवाले करते. मेथी मिळाली नाही, गेलेलो भाजीच्या दुकानात, पण भाजीच्या दुकानात दोन तीन ठिकाणी गेलो मिळालेच नाही. कोण मजा करणार आहे तिकडे जास्त? तू काय करणार आहेस तिकडे? पाण्यात जाणार आहेस का? प्रज्ञूला वाटलं का आपण बर्फात चाललो आहे.
मला बरं पडतंय
आपण बर्फात गेलेलो गोव्याला तेव्हा तिकडे कसा बर्फ असतात, ते बर्फाचे प्रदेश नसतात. बर्फासाठी आपल्याला मनाली त्या साईडला जायला लागेल. आज आपण चाललोय ना
का आपण तिकडं बराच मध्ये जायचा.
बर्फमध्ये, पाण्यात जाऊया तिकडे.
हा,
बर्फात जायला आता बघूया डिसेंबरमध्ये जाऊ आपण. हां डिसेंबर किंवा नंतर बघूया कसं काय ते जानेवारीच्या टायमाला.
पटापट गरमागरम घेऊन जायला लागेल. फॉईल पेपर आहे ना?
हम्म, केलं.
अच्छा, पहिला असं केल्यास नंतर वरती तेल घालायचं. मस्त लागतं ते, मला आवडतं ते पण.
हळद पावडर, धना आणि मिरची पावडर,
हळद तेल असं घातलं आहे, धना पावडर वगैरे, मिरची पावडर, असं सगळं मिक्स करायचं.
हम्म.
सगळं जे मसाले आहेत ते ॲड करायचे, थोडंसं मीठ.
थोडंसं मीठ.
काहीच नसेल ना तरी साधे पराठे पण मस्त लागतात ते.
हम्म,
ट्रेनमध्ये तर बघितलंच ना काय त्यांना चव पण नसते त्या पराठ्यांना.
काय नसतं. हो,
आपण ते नसले की आपल्या खावे लागतात मग काय.
आपण कसं आपला गावचा प्रवास ट्रेनचा नसतो, त्याच्यामुळे इकडे ह्या ट्रेनला कधी कधी काय भेटतो काय नाही माहिती नाही पडत.
हां, किती जरी आपण काही आठवलं ना तरी पण काही ना काहीतरी राहतंच. पण यावेळेस आम्ही भरपूर सारा टाईम घेतला आहे आठवण्यासाठी. आजचा खास म्हणजे आज व्हिडिओ पण नाही अपलोड केला मी, कारण दुपारपासून आहे ना त्याच्यामध्येच आम्ही विचारामध्ये होतो की काय करायचं काय करायचं. शॉपमध्ये ऑर्डर होते सगळे, त्यामुळे लेट झालं थोडं. पण ठीक आहे, आता झालं आहे सगळं रेडी, तर निघायचं आहे फक्त. ते थोडं वरती घी लावायचं, मस्त लागतं एकदम.
हम्म. बटर लागलं तर बटर पण टाक.
बटर किंवा घी. आता वर्षा पराठे पण वरती, आम्ही आता निघणार आहोत. सो बऱ्याच जणांना हा खास करून व्हिडिओ तुम्हाला खास इन्फॉर्मेशन देण्यासाठी की पुढचे व्हिडिओज आपले येणार आहेत ते ट्रॅव्हलचे व्हिडिओ येणार आहेत, आम्ही कुठे चाललो आहे काय. सो तुम्हाला एक हिंट देतो, आम्ही चाललो आहे साऊथ साईडला आणि ट्रेनचा प्रवास असणार आहे. आमची इच्छा होती की जाऊया कुठेतरी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर, पण थोडंसं बघण्यासारख्या पण काही गोष्टी आहेत त्या आपण कव्हर करूया. तर इकडे बॅगा वगैरे भरल्यात, मुलं एक्साइट आहेत, तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील आणि तुम्हीसुद्धा उत्सुक असाल. आपण अगोदरसुद्धा खूप सारे व्हिडिओज दाखवलेले आहेत. तुम्ही सगळेजण कोणी व्हिडिओज बघतात आपले, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण खूप सारे ट्रॅव्हल व्हिडिओज पण केलेत किंवा फिरले फॅमिलीसोबत जेव्हा सुट्टी असेल मुलांना तेव्हा. तर यावेळेस सुट्टी आहे, पण एक सांगायचं आहे, आता मुलांना सुट्टी आठवडाभर आहे, आम्ही त्या हिशोबानेच प्लॅन केला आहे. कधी कधी कसं असतं माहिती आहे का, आम्ही जातो व्हिडिओज तिकडे बनतात एक्स्ट्रा, किंवा काही दिवसाआड आम्हाला व्हिडिओ अपलोड करायला लागतात किंवा रेंज नसते तिकडे गेल्यानंतर. मग व्हिडिओ आपली शाळा सुरू झाल्यानंतर पण येतात. बऱ्याच मंडळींचे असे असतं की अरे तुम्ही शाळा सुरू झाली तरी तुम्ही अजून फिरताय, मुलांची काळजी नाही. काळजी प्रत्येकाला असते. आपले व्हिडिओज त्या हिशोबाने येणार आहेत, त्याची पहिलीच नोंद घ्या आणि ज-, ज्यांना कोणाला असं वाटेल ते पहिले ते क्लिअर करून घ्या की आपले व्हिडिओज नंतर पण येतील. सो आम्ही आता चाललो आहे ना ते त्या हिशोबाने चाललो आहे की ही सुट्टी मुलांची छान एन्जॉय करतील ते. आणि बऱ्याच जणांचे प्लॅन झाले असेल तुमच्यासारखे पण. सो तुम्हीसुद्धा कुठे कुठे गेला असाल, तुम्ही कुठे कुठे फिरलात ते पण कमेंट करून सांगा. आम्ही जे चाललो आहे तिकडे खूप मजा येणार आहे. सो तुम्हाला ते व्हिडिओज पुढचे बघायला मजा येईल अशी आशा आहे. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. See you, take care, bye bye.
Bye
Full धमाल करणार आहे प्रांजली आता.
bye.
See bye.